जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आयोजित Kolhapur जिल्हास्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धा कुरुंदवाडमधील हर्क्युलस जिममध्ये पार पडली. त्यामध्ये शिरोळ तालुक्यातील विद्यार्थ्यांनी उत्तम कामगिरी करत यश संपादन केलं. या स्पर्धेत खेळाडूंनी एकूण बारा सुवर्ण, पाच रौप्य आणि चार कांस्य पदकं मिळवली. विजयी खेळाडूंची राज्यस्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीनं कुरुंदवाडमधील हर्क्युलस जिममध्ये जिल्हास्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये शिरोळ तालुक्यातील खेळाडूंनी घवघवीत यश मिळवलंय. या स्पर्धेत शिरोळ तालुक्यातील मुलं मुलींनी विविध वजनी गटात सहभाग घेतला. सतरा वर्षाखालील मुलं मुली आणि एकोणीस वर्षाखालील मुलं या गटामध्ये स्पर्धा झाली. यामध्ये कुरुंदवाडमधील विश्वविजय वेटलिफ्टिंग जिमच्या खेळाडूंनी बारा सुवर्णपदकं, पाच रौप्य पदकं आणि चार कांस्य पदकं मिळवली. सतरा वर्षाखालील मुलांमध्ये सुवर्ण पदक अल्ताफ झारी, प्रतीक तावदारे तर रौप्य पदक आदित्य माळी आणि कांस्य पदक यश माळी, पृथ्वीराज सोनारे यांनी मिळवलं. मुलींमध्ये राही राजपूत, ऋतुजा धोत्रे, जिया पट्टेकरी, उत्कर्षा कर्नाळे, जान्हवी डांगे, सई कर्नाळे, आराधिता खोत यांनी सुवर्ण पदकं तर राशी राजपूत, स्वरूपा पुजारी यांनी रौप्य पदक आणि प्रिया सोनारे, स्नेहा कोटे यांनी कांस्य पदकं पटकावली. एकोणीस वर्षाखालील मुलांच्या गटात विनायक काटकर, गौरव माळी, मानतेस कासारकर, सार्थक हळीगळे यांनी सुवर्ण पदकं तर अल्तमेश शेख यांनी रौप्य पदक मिळवलं. विजेत्या खेळाडूंमधील विनायक नाईक, गौरव माळी, अनिकेत साईक, आदित्य माळी, राही काळे, जान्हवी डोंगरे, आरती थोरात यांची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेसाठी खेळाडूंना प्रशिक्षक विजय माळी, विश्वनाथ माळी, निशांत पवार, रवींद्र माळी यांचं मार्गदर्शन लाभलं.